सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. मी Sushant Surve डाळिंब शेतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आणि फेसबुक पेजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागील दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चांगलं फुल निघण्यासाठी आपल्याला विश्रांती काळातील डाळिंब बाग नियोजन महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर छाटणी देखील योग्य होणं गरजेचं आहे. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की अर्ली स्टेजमध्ये आपण कसे ओळखू शकतो की आपल्या बागेला फुल निघणार आहे की फुटवा निघणार आहे. त्यानंतर आता पुढचा जो व्हिडिओ आहे हा महत्त्वाचा आहे, विशेष करून जे डाळिंब उत्पादक शेतकरी आपला आंबे बहार जो आहे हा पहिल्यांदा धरणार आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जुने जे डाळिंब बागायतदार शेतकरी आहेत त्यांनासुद्धा रिव्हिजनसाठी जो आहे आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की तुम्ही अर्ली स्टेजमध्ये डाळिंबाच्या नरफूल, मादीफूल आणि इंटरमिडिएट फूल कशा पद्धतीमध्ये ओळखू शकता. आपल्याला जे आहे म्हणजे नवीन डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छेल की आपण जर वेळेवर जर ओळखलं नाही की आपल्या बागेमध्ये नर आहे की मादे आहे की किंवा इंटरमिडिएट फूल आहे, तर यामध्ये दोन समस्या मला मुख्यत्वे आपल्याला जाणवतात. एक तर आपला खर्च वाढतो किंवा आपल्या डाळिंबाची क्वालिटी जी आहे हे एकच घसरली जाते. यामध्ये आता खर्च कशा पद्धतीमध्ये वाढतो त्याच्याविषयी माहिती देईल आणि त्यानंतर क्वालिटी कशा पद्धतीमध्ये घसरते याच्याविषयी माहिती देईल. अनेक वेळा काय होतं की आपण पहिल्यांदाच बहार धरलेला असतो, नरफूल आपल्या बागेला बऱ्यापैकी निघतं, 90-95% नरफूल निघतं आणि मग काय होतं की बाग आपले पूर्णतः आपल्याला लाल दिसते. आपण म्हणतो मोठ्या प्रमाणामध्ये बागेला आपलं फूल निघलेलं असतं. कदाचित आपण हे नवीन डाळिंब बागायतदार शेतकरी सर्वांनाच हा अनुभव नाही, पण अनेक वेळा काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हा अनुभव येतो. मग काय होतं की बागेला पूर्णतः लाल फूल आपल्याला दिसतं, बाग पूर्णतः लाल झालेली असते आणि मग अशा वेळेस काय होतं, आपले सल्लागार म्हणा किंवा मग जे कृषी विक्रेता म्हणा यांच्यामार्फत आपल्याला सल्ला दिला जातो किंवा आपण स्वतः जो आहे औषधांचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर त्या ठिकाणी करतो. आणि मग काय होतं की बागेला 90-95% नरफुलच असतं. मग अशा वेळेस आपण थ्रिप्स कंट्रोलसाठी बेनिव्यासारखे औषधं म्हणा किंवा अन्य बुरशीनाशकं जे आहे की ज्यांची ज्या महाग महाग कॉस्ट आहे असे बुरशीनाशकं किंवा कीटकनाशकं आपण वापरतो. आणि मग कालांतराने एक 12-15 दिवसांनी असं होतं की नरचा फ्लश जो आहे हा पूर्णतः गळून जातो. एक साधारणतः 95% वगैरे आपल्या बागेतलं फूल जे आहे हे गळून जातं आणि पूर्ण बाग जे आहे आपल्याला अशी खाली झाल्यासारखी वाटते. एखाद्या झाडावर एक 15-20 फळं जे आहे, फुलं जे आहे आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आपण हा एवढा खर्च केला, हा वाया तर जाणार नाही, ही पहिली समस्या. म्हणून मी अनेक वेळा अनेक शेतकऱ्यांना सांगत असतो की आपल्या बागेमध्ये नर फूल अधिक प्रमाणामध्ये जर असेल तर मग आपण सुरुवातीचे जे स्प्रे आहे, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, हे कमी किमतीचे घेतले किंवा एक योग्य म्हणजे एक साधारणतः आपल्याला अति महागडे जायचं नाही किंवा अति हलके जायचं नाही, म्हणजे नरफुल अधिक प्रमाणामध्ये जर असेल तर थोडेसे स्प्रे कमी किमतीचे घ्या, ते अधिक प्रमाणामध्ये जर असेल, म्हणजे एक 50% नर 50% मादी, तर मग आपण चांगल्या क्वालिटीचे जे आहे त्या ठिकाणी थोडीशी महागडी कीटकनाशके बुरशीनाशके वापरू शकतो. आता याच्यामध्ये दुसरं असं होतं की अनेक वेळा असं होतं की आपल्या बागेला जे आहे मादी फूल हे मोठ्या प्रमाणामध्ये निघत असतं आणि मादी फूल हे कुणी अवस्थेमध्ये असताना किंवा ते डोळा अवस्थेमध्ये असताना अनेक वेळा शेतकऱ्यांना लक्षात येत नाही ते नर आहे की मादी आहे. मग अनेक वेळा असं होतं की बाग सेटिंग झाल्याशिवाय काही शेतकरी जे आहे महागडी महागडी औषधं त्या ठिकाणी घेत नाही किंवा थ्रिप्स त्या ठिकाणी योग्य स्थितीत कंट्रोल करत नाही. मग काय होतं की पुढे जाऊन आपल्याला फूल तर चांगल्या पद्धतीमध्ये सेट होतं, फळ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये जे आहे लिंबू आकारात जातं, पण सुरुवातीला आपण योग्य स्प्रे न घेतल्यामुळे जे आहे त्याच्यावर थ्रिप्सने चाटणे वगैरे म्हणा किंवा डोळ्या अवस्थेमध्येच मादी फुलं असतं ते, पण आपल्याला सेटिंगची प्रतीक्षा असते की सेटिंग झाल्यानंतर आपण चांगले स्प्रे घेऊ, पण मग ते डोळा अवस्थेमध्येच काय होतं की योग्य स्प्रे न गेल्यामुळे, योग्य न्यूट्रिशन न गेल्यामुळे जे आहे तर त्याची गळ जी आहे अर्ली स्टेजमध्ये होत जाते. मग अशा समस्या ज्या आहे आपल्याला बागेला येत राहतात. म्हणून अर्ली स्टेजमध्ये विशेष करून डाळिंब बागायतदारांनी जे आहे अर्ली स्टेजमध्ये नवीन डाळिंब बागायतदारांमध्ये नर फूल कसं ओळखावं, मादी फूल जे आहे कसं ओळखावं आणि इंटरमिजिएट फूल जे आहे, म्हणजे इंटरमिजिएट फूल जे आहे बऱ्याच वेळा असं होतं की जे नरही नसतं मादीही नसतं, असे फूल जे आहे दिसायला मादी फुलासारखं दिसतं, पण ते जे आहे त्याची गळ जी आहे ती होत असते किंवा मग ते फूल ते जे आहे फळ सेट त्याच्यामार्फत होत नाही, ते गळूनच जाणार असतं. पण कधी कधी त्याच्यामार्फत फळ देखील सेट होतं, पण ते इमॅच्युअर फळ जे आहे म्हणजे कमी एकदम थोडक्या कालावधीमध्ये जे आहे लिंबू आकारामध्ये असताना किंवा त्याच्यापेक्षा अगदी बोर आकारामध्ये असताना जे आहे ते फळाची ड्रॉपिंग ही होत असते. मग अशा वेळेस काय होतं की आपण मादी फूल गळतंय असा समज करून जे आहे त्याला अधिक प्रमाणामध्ये औषधं वगैरे सोडतो किंवा ड्रिपच्या माध्यमातून वेगवेगळे लिक्विड वगैरे आपण त्या ठिकाणी सोडतो, मग ते फूल गळणारच असतं. मग कदाचित असं होतं की मादी फूल गळतंय असं म्हणून आपला खर्च जो आहे त्या ठिकाणी वाढला जातो. म्हणून आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्येच ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमच्या बागेमध्ये नर आहे किंवा मादी आहे किंवा इंटरमिजिएट फूल आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे आपण इंट्रोडक्शन बरंच मोठं झालं आहे, पण सविस्तर जो आहे माहिती अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये नर फूल कसं ओळखावं, त्यानंतर उमलल्यानंतर नर फूल, मादी फूल, इंटरमिजिएट फूल कसं ओळखावं याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता याचा पुढचा जो व्हिडिओ आहे तर तो आपण ज्या बागेंमध्ये 95% नर निघालेला आहे, 90% नर निघालेला आहे, तर त्यांनी काय उपाययोजना करावे, त्याची कारणे काय आहे नरफूल अधिक प्रमाणामध्ये निघण्याची, याच्याविषयी माहिती जी आहे पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जो आहे हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया ज्या आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
आता आपण लक्षात घेतलं पहिल्या याच्यामध्ये की फुल अधिक प्रमाणामध्ये निघण्यासाठी काय करायचं, दुसरं जर अर्ली स्टेजमध्ये आपल्याला कसं ओळखायचं की आपली बाग फुलावर जाणार आहे की फुटवावर जाणार आहे. आता तिसरं जे आहे की आपल्या बागेमध्ये नर आहे की मादी आहे की इंटरमिजिएट फुल. आता जे नवीन शेतकरी आहेत तर त्यांना यामधील फरक जो आहे हा लक्षात घेणं फार गरजेचं असतं. नर फुल जे आहे अर्ली स्टेजमध्ये मी सांगेल, अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर तुम्हाला नर ओळखायचा असेल तर त्या फुलाचा बेस जो आहे हा अगदी बारीक राहतो, म्हणजे जो काडीकडचा भाग जो आहे हा निमुळता राहतो जास्त प्रमाणामध्ये आणि वरचा भाग जो आहे हा फुगीर राहतो. वेरॅज मादी फुलामध्ये जे आहे हा बेस जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये राहतो आणि वरचा भाग जो आहे हा त्याच प्रमाणामध्ये राहतो. हा तुम्हाला अर्ली स्टेजमधला फरक मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे सुरुवातीला अगदी ज्वारी बाजरी आकाराच्या किंवा त्याच्या पुढे नॉर्मल पुढे गेल्यानंतर आपल्या ही गोष्ट लक्षात यावी म्हणून नर फुलाचा बेस जो आहे पाय काडीकडचा भाग एकदम निमुळता राहतो आणि वरचे भाग फुगीर राहतो आणि मादी फुलाचा जो आहे हा बेस जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये फुगीर राहतो आणि वरचा भाग जो आहे हा त्या प्रमाणामध्ये राहतो. आता पुढे जाऊन कशा पद्धतीमध्ये आपण ओळखणार आहे उमलल्यानंतर, तर नरफूल म्हणजे जे आहे मंदिरातली घंटी जसे आपण उलटी अटकवल्यानंतर जसा आकार राहतो तर तसा प्रकारचा आकार जो आहे हा त्या फुलाचा राहतो. म्हणजे घंटीसारखा आकार जो आहे हा त्या फुलाचा राहतो, एकसारखा दोन्ही बाजू एकसारखा राहतात आणि एक नॉर्मल त्या पद्धतीमध्ये राहते, म्हणून आपण बऱ्याच वेळा त्याला घंटी फुल देखील म्हणतो. मादी फुलाचं जे आहे तर मादी फुलाचा आकार जो आपण घरामध्ये फुलदाणी वगैरे जे ठेवतो ज्याला असं डबल खटकी आपल्याला त्या ठिकाणी राहते तर ते मादी फुल राहतं. आता यामध्ये जे आहे म्हणजे नर फुलाचा मी सांगितलं तुम्हाला आकार कसा आहे, मादी फुलाचा जो आहे हा डबल बेस त्याला राहतो, घरातील फुलदाणीसारखा आकार ज्याला असतो ती मादी फुलं असतं आहे. आता ह्या नर मादी आणि इंटरमिजिएटमधला फरक ओळखण्याचे आणखी एक टॅक्ट जी आहे, जी मधली कांडी जी आहे आपण तिला पिस्टिल असं म्हणतो, तर ती नर फुलामध्ये जे आहे तिचा आकार एकदम शॉर्ट असतो. मादी फुलामध्ये जे आहे ज्या लाल पाकळ्या आपल्या म्हणतो तर त्याच्या हाईटच्या एवढी जी आहे ही मादी फुलामध्ये जी आहे ही मधली कांडी राहते आणि इंटरमिडिएट फ्लॉवरमध्ये जे आहे तिचा बारीक आकार त्या ठिकाणी असतो. म्हणजे उमलल्यानंतर आपल्याला फरक ओळखण्याचा हा देखील एक योग्य उपाय आहे की जी आकारानुसार आपण ओळखू शकतो आणि त्यानंतर जी मधली कांडी राहते जिला आपण पिस्टल म्हणतो तर तिच्या आकारावरून देखील आपण ओळखू शकतो की नर आहे की मादी आहे किंवा इंटरमिजिएट आहे. मादी फुलामध्ये जे कांडीचा आकार जो आहे हा सर्वात मोठा राहतो आणि इंटरमिजिएट आणि नर फुलामध्ये जे आहे म्हणजे तिचा आकार जो आहे हा एकदम बारीक राहतो. तर हा झाला जो आहे हा पुढचा फरक.